तर राम राम मंडळी, आज हाय अंजिरल्याचा आमचा दुसरा दिवस आणि पहाटेच्या वाजले 7 आणि मी सध्या आहे हरण्या बंदरवर. अजून नावा तिकडल्या मागच्या याच्या तिथं आल्यानंतर मासा आम्ही घेणार आणि तिथं वादावाद चालू आहे आत्ता की मुरुडला जायचं का अंजिरल्याच्या बीचवर जायचं, तिथं म्हणजे रिसॉर्ट घ्यायला. ते काय विषय त्यांचा गंभीर आहे, तिकडे चालायचं तेवढा चालायचा. ऑक्टोपस, ऑक्टोपस कुत्री खायत नाही का ऑक्टोपस? तर ऑक्टोपस पडलेला तिथं, तेव्हा विषय बघितला. तर एवढा विषय झाला. आता त्यांचा आता बघायचं काय विषय होतोय. तर मार्केट थोड्या वेळानं चालू झालं, 8 वाजता मार्केट चालू होतंय. 8 वाजता मासं घ्यायचं आणि नीट गोल. दिप्या म्हणतोय, ए दिप्या अंजिरल्या, ए अंजिरल्या जायचं. हां, अजून त्यांचं नियोजन चालू आहे, अंजिरले किंवा मुरुड. बघू दोन्हीपैकी कुठलं तरी काय तर होईल. ती थोड्या वेळा आपल्याला मासं घेतल्यानंतर, तर होड्या बाहेर आल्यानंतर आपण मासं घ्यायचं आणि विषय तडस करत जायचं, बनवायचं चमचमीत. तोंडाला पाणी सुटलं आत्ताच माझ्या, विषय हार्ड. तर बघूया थोड्या वेळानं काय काय विषय होतोय. मासा आल्यानंतर खरेदी जातो. मासा लांबडं लचक मासा असते तिथं आणि स्वस्त मासा असते, त्यामुळे आम्ही आलोय हरण्या बंदरला. पहिल्यांदाच आलोय मी बी हरण्या बंदरला, नाही दुसऱ्यांदा आलोय, दुसऱ्यांदा. पहिल्यांदा एकदा आलतो तेव्हा आम्ही लय बारका होतो, तेव्हा मला काय माहित नव्हतं एवढं. आता दुसऱ्यांदा आलोय, योगायोग झाला घडला आपल्याला. आणि वातावरण साईडचं लय भारी आहे, फक्त बीचवर जरा कचरा बिचरा लय असतो. या साईडचं वातावरण एक नंबर आहे. साईडचंच वातावरण तुम्हाला लावतो, बघून घ्या तुम्ही. सकाळी 6 वाजता, 6:30 वाजल्यापासून वाट बघतोय. सगळा बांगडा झालाय, सुरमई यायला नाही आणि पापलेट बी बघायला नाही. काय मार्केट जरा मंद आहे मार्केट, म्हणजे आज मंदावलंय मार्केट. ह्या बैलगाडीत बघा काय काय विषय बघतो. कोळंबी जरा जरा दिसत्या कुठं आल्या, जरा जरा का होईना आल्या. मोठ्या मोठ्या कोळंबी आहेत त्या. कुठलं आला बांगडा मासा लय लय म्हणजे आवड. बघल तिकडं बांगडा बांगडा दिसतोय असं. बघ हे नुसतं बांगड. आज जरा कमी आहे काय सुरमई वगैरे?
देवे गेले, आता देवेंचं नाव सांगा, आता कोणतं नाव सांगशील?
तर वो पापलेट बी नाही आहे.
खातात सगळं.
नुसता बांगडा, सिर्फ बांगडा. कोळंबी पण नाही, नुसता बांगडा आणि बांगडाच आहे आणि खेकडं.
देवे देवे करून भात कसं.
आणि कुठली बांगडा आणि ठीक आहे सोंदाला. हा हा, बांगडा सोंदाला म्हणून एक मासा देऊ. आपल्याला काय माहित नाही जास्त, आपण खातो कायम सुरमई वगैरे. बारक बारक मासा आहे. नुसतं बांगडा मासा आहे, नुसतं बांगडा. किती बी खावा बांगडा मासा आहे नुसता. आज आज आईला सुरमई जरा स्लॅक पडलाय, लय स्लॅक पडलाय सुरमईचा. नुसता बांगडा मासा आहे. कार्यकर्ते कुठे आहेत बघतो. मार्केट लागलो मी इकडे तिकडे फिरायला साईड साईडनच.
चला सुरमा 2800, 2900, 2900, 3000, 3000 रुपये, 3000, 3000, 3000, 100,
युवार काय टन झालं.
3600, 400, 3400, 500, 3500, 3500 रुपये, 3500, 3500, 600, 650, 650, 650,
युवार किंमत वाढत जाणार परत घ्या मला. युवार
550,
टाटा जरा किंमत लय वाढत गेली.
550 झाले त्याचे. 550, 850, 3 850, 550, 3 800, 900, 900, 900, 950, 4000, 4000,
युवार
4000, 100,
युवार 400 वर गेलं. युवार काय टन झालं.
300, 3100, 3100, 3100,
युवार अय किती? 3 4 4000, 4000 रुपयाला घेतला मासा येऊ आता. 4000 रुपये. दीप्या, अरे 4000, हो थांबा, 4000 रुपयाला. थांबा जरा, गडबड करू नका. अजून आम्हाला मासे घ्या तरी. तर 4000 रुपयाला एवढा सगळा सगळं भेटलंय आपल्याला 4000 रुपयाला.
एक नंबर माल आहे. माल करत आहे आपला.
थांब जरा बघू दे मला.
घेऊन दे, घेऊन दे, घे.
4000 रुपयाला मासा. आणि जरा गारच आहे पण मासा कसा आहे नाद करते काय विषय हार्ड. राजू मासा आहे का? ओके आहे का राजू? मासा ओके दे. हा अरे झालं, फायनल झालं, घेतलं बी घेतलं. सुरमई 4000 रुपये, 4000 रुपये. ते 7-8 किलो असेल का तू मावशी? 7-8 किलो असेल कधी? हो झालं का? झालं, हे झालं, याचा विषय झाला.
4000 रुपयाला
चला या.
7-8, 7, 7, 7.5 किलो भरतील आरामात. तर 7-8 किलो.
कसं तुला विचारा साफ करायची.
4000 रुपयाला, 4000 रुपयाला ती बुट्टी सगळी मिळाली सुरमईच्या आईच्या गावात. पण असू दे, तेवढं चालायचं, सुट्टी द्यायची नाही. गच्च खायचं सुरमई म्हणल्यावर नाद करते का, असा विषय आहे. ही वार हा? बरं काढलं सुरमई खायची तिचं लय रेट वाढत होती पण. हा, ह्याच्यामुळे रेट वाढत गेला आपल्याला लय आईला. नाही, असू दे, पण ताजा आहे ती, ताजा आहे मासा.
चांगला.
हा, नाही, चांगला आहे, चांगला आहे. आता सगळीजण कशाला अजून मासं घ्यायचं की आपल्याला.
2000 रुपये करले.
करली, करली मासा.
2000, 2000 रुपये करले.
2000 रुपयाला करली. लय जोरात लागलं इथं फायटिंग.
झाला ना?
ती वेगळी आहे, ती वेगळी आहे.
हा, झाला ना.
झालं, जाम झालं, मार्केट झालं जाम. आता चला, आता जातो मी जरा. झालंय मासाच्या इकडे लागले सोलायला. आणि कुठलं बांगडा मासा घ्यायचा होता, पण आता बघू थोड्या वेळाने येतो बांगडा बघायला, कारण बांगड्याचा अजूनही लागलं नाही, बोली लागली नाही.
आम्ही 3.5 बोलला, तुला बोलत तुला बोल 3.5 काय? ए बाबू, आता बोलते ही
झालं इथं मिटला विषय.
हे सुपेट झाला ना.
3350 रुपये, 3350ला एक ट्रे. लय मासे येते 3350 रुपयामध्ये. मग बांगड्याचा विषय कसा करायचा काय?
सगळ्यांसाठी वाटूकला आणलेलं आहेत तिथे. आता काय हाय का नाही काय? अरे रोजच्या उठवणारे बायको आहेत फिक्स इथे. ए चला, बांगडा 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 बोले. ए कर रे सुबियान, लोन मारते कर रे. ए ये बोल चल, 2500 झाले, 2500. ए, पलटी मारे, पलटी मारे. ए, एक डबल डबल.
बांगडा मासा नुसता.
3300, 400, 3 400, 3400, 3400, 500, 3 500, 600, 3600, 700, 3 700, 700, 800, 3800, 3800, 3800, 800 दहे,
कुठला मासा आहे? 3 800, 800, 900, 1000. जोरात लागते बाबा हे. कान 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 प्राइस वाढत जाते याची.
3800.
बांगडा.
ए, थांबा, थांबा, थांबा. किंमत दुसऱ्याची आहे, किंमत दुसऱ्याची आहे. किंमत बोला. 3800.
बांगडा.
900.
बांगडा मासा.
3900. थांबा, थांबा. 3900, 3900, 4000, 4000, 4000, 4000, 4000 काय? 4000 झाले. चार. पैसे द्या, पैसे द्या रे. काही पैसे द्या. चला आले बांगडा, आले बांगडा. 4000.
4000ला गेलाय. अरे मग असाच उभा राहून घेतला असता तर काय झालं असता? आता का वाट्यात येणार नाही?
4000, 4000 रुपये बांगडा. 4000, 4000.
मार्केटमध्ये विषय लय गंभीर होतोय हा. 3500 घेत. आता आता सगळं आलं या. सुरमई, पापलेट. हे पापलेट आला बघा इथं. ह्याला पापलेट म्हणायचं, पापलेट. हो मासा पापलेट आहे, पापलेट मासा ह्याच्या गावात. तर झालंय सगळं बघितलंय. आता हळूहळू सुरमई, पापलेट, कोळंबी बिळंबी सगळं बाहेर यायला लागलंय. मिरची राहू दे, मिरची काढा त्यातली. तर मिरची काय आपल्याला चालत नाही, म्हणून आपण सध्या स्नेह नाश्त्याचा कार्यक्रम इथं चालू केला आहे. वडापाव खातो. काल रात्री माझी उलटी झाली, त्यामुळे जरा पोटात काय नाही. वडापाव खा गप्प भेटलो, इथं भेटतोय, घेतलाय तो. आणि मासं कटिंग चालू आहे, ते सुरमई बिरमई सगळं. आज तडस नुसतं मासं बिसं खायचं. योटो तो आज सुट्टी द्यायची नाही. आता लवकर आवरतो आणि इथनं रूमवर जातो. रिसॉर्टवर काय कुठलं रिसॉर्ट घेतलं काय घेतलं माहीत नाही आपल्याला, पण जाऊन आपल्याला थोड्या वेळात बघायला भेटेल. तर जाऊया.